बातमी आमदार अपात्रता प्रकरणासंदर्भातली. या प्रकरणी निकाल देण्यासाठी म्हणून विधानसभा अध्यक्षांना अजून किती मुदतवाढ हवी आहे? अध्यक्षांनीच 5 वेळा पक्षांतर केले, 5 वेळा पक्ष बदलणारे काय निकाल देणार असा सवाल संजय राऊतांनी विचारलाय. विधानसभा अध्यक्षांनी कोर्टाकडे मुदतवाढ मागितल्यावरून राऊतांनी टीका केली आहे.
आणखीन किती मुदत वाढ हवी आहे विधानसभा अध्यक्षांना? गेले 1.5 वर्ष ते हा सगळा डमरू वाजवायचा खेळ करतायत, बरं का. मी मागे म्हणालो की हे जे बसलेत खुर्चीवर त्यांनीच आतापर्यंत 5 वेळा पक्षांतर केलेलं आहे. जे आम्हाला निर्णय आणि निकाल देणार आहेत त्या व्यक्तीनं आतापर्यंत 5 वेळा पक्षांतर केलं आहे. या राज्यातला एकही पक्ष असा नाही की त्या पक्षात ते गेले नाहीत. हां, त्यांना कोणती विचारधारा आहे?
विकासाचा ध्यास म्हणजे.
zee 24 taas.